जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील महानगरपालिकेत कर मूल्य निर्धारण संकलन या पदावर विद्या कदम यांची नियुक्ती झाली आहे. त्या जालना येथील महानगरपालिकेत उपायुक्त पदावर कार्यरत होत्या. इचलकरंजीमध्ये या पदाचा कार्यभार यापूर्वी सोमनाथ आढाव यांच्याकडे होता. मात्र त्यांची बदली इगतपुरी येथे मुख्याधिकारी पदावर झाल्याने हे पद रिक्त होतं. शासनाच्या नगरविकास विभागाकडून आदेश जारी करण्यात आला. कदम यांच्या नियुक्तीनंतर इचलकरंजी मनपात 4 उपायुक्त दर्जाचे अधिकारी कार्यरत होतात. इचलकरंजी ड वर्ग महानगरपालिका असून सध्या तिसरा वर्धापन दिन सुरू आहे. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.